मी ललिता शामराव उईके, श्रीरामनगर, कुरखेडा. तर आमच्या इथं आज श्रीराम विद्यालयातील शिक्षक पालक संपर्कासाठी आलेले आहेत. माझा पाल्य म्हणजे माझा मुलगा वर्ग पाचव्यामध्ये शिकत आहे. त्याचं नाव लुशान शामराव उईके असं आहे. आणि दुसरी मुलगी म्हणजे कुमारी नैना सुखराम हारामी, ही आमच्याकडे शिकत आहे आणि ती नवव्या वर्गामध्ये आहे. तिची प्रगती सध्या समाधानकारकच आहे आणि माझ्या मुलाची सुद्धा प्रगती समाधानकारकच आहे. दरवेळेस तेथील शिक्षक पालक संपर्कासाठी आमच्या घरी येत असतात आणि आम्ही त्यांच्यापुढे समाधान व्यक्त करत असतो.
घरी अभ्यास वगैरे करतात?
हो, आम्ही घरी त्यांचा सराव घेत असतो झालेल्या भागावर उजळणी.
काही शाळेबद्दल, काही शिकवण्याबद्दल, काही कोणताही विषय समजत नाही असे काही सांगतात?
सध्या तक्रार तर काहीच नाही नोंदवत आहे तो. सध्या सर्व ठीकच आहे असं सांगत राहते. आम्ही पण त्याला विचारत असतो.
तासिका वगैरे म्हणजे पिरियड सर्व सब्जेक्ट बरोबर होतात असं काही?
तासिका वगैरे सर्व व्यवस्थित चालू आहे असं तो आम्हाला सांगत असते नेहमीच.
असं. आणि
आम्ही घरी आल्याबरोबर काय शिकवलं सरांनी आज असं विचारत राहतो. तर
होमवर्क वगैरे शाळेत तपासला जातो किंवा नाही असं?
हो, होमवर्क वगैरे तपासला जातो.
म्हणजे
आम्ही पण होमवर्क इथं घेत असतो.
म्हणजे सध्या तरी काही म्हणजे अडचणी नाही?
सध्या तर अडचणी म्हणजे काहीच नाही असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
काहीच नाही. शालेय पोषण आहाराच्या बाबतीत वगैरे काही?
शालेय पोषण आहार तो दररोजच जेवण करतो तिथे.
ओके, ठीक.